नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या पण अनेकदा दुर्लक्षित विषयावर बोलणार आहोत. महिलांच्या मासिक पाळीच्या काळातील शारीरिक आणि मानसिक बदल आणि त्या काळात पुरुषांनी कशी साथ द्यावी याबद्दल. संयम ठेवत, सहानुभूती दाखवून आणि समजून घेऊन तिला भावनिक समर्थन द्या. तिच्या भावनांना नाकारणं टाळा आणि तिला धीर द्या की मासिक पाळीच्या दरम्यान मूडमध्ये चढ उतार होणं हे फारच सामान्य आहे. या काळात तिच्या तणावावर भर पडू शकेल अशी घरगुती कामांमध्ये किंवा इतर कार्यांमध्ये मदत करा. जबाबदाऱ्या स्वीकारा किंवा तिला दडपल्यासारखे वाटत असल्यास तिच्या कामाचा भार हलका करा. तिच्या पिरियड सायकल पॅटर्नची व्यवस्थित माहिती घ्या. तिला मूडमध्ये बदल कधी जाणवतील याचा अंदाज घ्या. अशा प्रकारे तयार राहिल्याने तुम्हाला तिला अधिक प्रभावीपणे प्रतिसाद देण्यास मदत होऊ शकते. या काळात मूड बदलणं हे तात्पुरतं आहे आणि तुमच्याबद्दलच्या तिच्या भावनांचे त्यांच्या मनातलं प्रतिबिंब नाहीये हे ओळखा. सहनशीलता आणि समजूतदारपणा तिला पाठिंबा देण्यासाठी खूप मदत करू शकतो.